Nilesh Lanke तुमच्या संपर्कात प्रवेश करणार होते अशी चर्चा सुरू आहे.
त्या चर्चेला काय अर्थ नाही.
तुम्ही त्यांना पक्षात येण्यासाठी अ, विचाराल का, बोलाल?
पण काय म्हणजे एकदम काय असे अनेक लोक आहेत, ते सगळ्यांना विचारत बसायचं.
आज पक्षप्रवेश होणार अशी चर्चा होती.
मलाही माहिती आणि चर्चा तुमच्याकडनंच मी ऐकतोय.
असे किती संपर्कात आहेत ते गेलेले पैकी?
असं आम्ही त्या उद्योगात नाही आहे. अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललं आहे ते योग्य वाटत नाही. त्यांनी काही निर्णय घेतले आमच्यापासून दूर राहण्याचे, ते आहे त्यांच्या निर्णयाशी ते कायम आहेत, पण अस्वस्थ आहेत.
गेलेले जर परत येणार असतील तर तुम्ही त्यांना पुन्हा पक्षात घ्याल का?
कोण काय त्याची माहिती द्या, आमच्याबरोबर उभं करा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.